कुडाळ नेरूर येथील मांड उत्सव ठरला यादगार कुडाळ येथील नेरूर मांड उत्सवात पौराणिक चलचित्रे भूतांचा डान्स विविध कलाकृतींचा आविष्कार यामुळे रात्र रंगतदार ठरली पौराणिक चलचित्रे व भूतांचा डान्स या उत्सवात लक्षवेधी ठरला या उत्सवाला रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला कुडाळ तालुक्यातील नेरूर येथील कोकणातील सर्वात मोठ्या शिमगोत्सव या कार्यक्रमाला रसिकांनी उस उत्स्फूर्त प्रतिसाद दिला विविध प्रकारच्या कलाकृती सादर करण्यात आल्या रोमबाट विविध नृत्य पौराणिक चलचित्रे कलाकारांच्या रंगभूषा वेशभूषा सादरीकरण वाखाणण्याजोग्या होत्या वृद्धांसह महिला युवक यांनी या शिमगोत्सवाचा आनंद लुटला एका एकापाठोपाठी कलाकृती सादर केल्या जात होत्या लयबद्ध नृत्य देखील केले जात होते कलाकारांच्या दर्जेदार सादरीकरणामुळे रसिक मंत्रमुग्ध झाले हा शिमगोत्सव पाहण्यासाठी दूरवरून रसिक आले होते हा शिमगोत्सव रसिकांनी दिलेला उत्कृष्ट प्रतिसाद आयोजकांचे नियोजन कलाकारांच्या दर्जेदार सादरीकरणामुळे यादगार ठरला पाहूया या मांड उत्सवातील अविस्मरणीय क्षण Rain, rain, yeah. को विकल्प लगी है, है, है। वयम